इतरांकडून आपण किंवा आपले विचार स्वीकारले जात नाहीत म्हणून आपण दुःखी, निराश, चिंतित असतो. महत्त्वाचं हे आहे की आधी आपण आपला स्वतःचा स्वीकार करायला हवा. पण जर आपले विचार खरंच चांगले असतील, आपली भूमिका चांगल्या कामासाठी असेल, तर इतर लोक काय विचार करतात याने काही फरक पडत नसतो. कारण कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. तुमचा स्वभाव कितीही चांगला असो, पण लोक तुमच्यामुळे सर्वजण आनंदी असतील असं कधीच होऊ शकत नाही. स्टीव्ह जॉब्स यांचं देखील एक कोट आहे, जर तुम्हाला सर्वांना आनंदी बनवायचं आहे तर तुम्ही आईस्क्रीम विक्रेते बना, कारण तो प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद आणतो. स्वतःला आनंदी करणे ही आपली प्राथमिक गरज आहे. जर तुम्ही स्वतः आनंदी नसाल तर इतरांना कसं आनंदी करणार? चांगली कामं केल्यावरही स्वार्थी लोक तुमच्या कळत न कळत झालेल्या चुकांनाच लक्षात ठेवतील. त्यामुळे लोक काय म्हणतात याकडे अजिबात लक्ष देऊ नका. चांगले कर्म करत राहा. काही ना काही स्वार्थाशिवाय कुणीही तुमचा सन्मान करत नाही. त्यासाठी स्वतःला इतके यशस्वी बनवा की स्वार्थाविनाही लोक तुमचा सन्मान करतील.